आपल्या घरीच?
नाही, आमच्या जोडीदाराकडे दिला होता मुंबईला.
बर.
खिलारवाडी.
हां, मग ह्या बैलाची बहीणच आहे म्हणा की.
बहीणच आहे.
सख्खी बहीण.
हो.
काय तोरा आहे गाईला. किती वेता झाली गाईची?
5-6 झाली की.
5-6 वेतामध्ये गाईसारखे एखादं वासरू.
लय वासर चांगली, जोरात वासर.
बर.
वासरू एक पण फेल नाही. ही तर काय कालवड वाईट आहे.
हो, नाही, एक नंबर आहे.
ही बघा पैदाश ह्याची. हरणं नुसते अशा कालवडी दाखवा.
हे वासरू कालवड कुठल्या गाईचं?
गाय बाहेर आहे,
हे बाहेरच्या गोट्यात आहे.
पलीकडच्या गोठ्यात. ये
गाई सुटली तर एखाद्या जीवच मारायची.
<laughs>
आई काळीच आहे कालवडीची?
नाही, पांढरी.
पांढरी आहे.
हो.
बर बर. रिझल्ट ताटमोडीत आला.
अशा कालवडी असल्या माणसाकडं नाही तर आहे ते काय काळं म्हणायलाच काळं हो.
होय होय.
उगं गाढवा हां,
जे जे त्याला गोड दिसते, जे त्याचं प्रिय असते त्यातलं भाग आहे तो.
त्यातला भाग आहे. काय काय बैला तर ह्यात कमी.
नाही नाही, बैलाला उजवी आहे. शेवटी मादी आहे.
हो ती पण पांढरी गाय असून गुण सगळं आहे ते ना.
हे पण पिलू चांगलं झालं.
चांगलं.
नादखुळा झाले. मजबूत पिंड हाडाचं पेटीबाज. साहेब गाईचा तोराच आवडला नाही.
<laughs>
मालक नसल्यावर एखाद्याचा जीव मारायची गाई.
हो, लई कडक.
हां, हां. ए मग साहेब, याच्या 5-6 वेतातून एखादा कोण ठेवला आहे का नाही?
काय पलीकडं आहे, तिचाच कोंड आहे. ठेवला नाही, ठेवायसारखं अजून काय हे पडलं नाही.
ब्रिडिंगला?
ब्रिडिंगला आता हे चालू आहे ना, त्याच्या पोटचं ठेवता येत नाही. बघा ह्या दोन्ही चालू
आवळ्या जावळ्या
<laughs> वाटतंय का नाही?
त्या कालवडीची आई कोणती?
ह्याची आहे तिकडं आहे,
खाली. आणि ह्या कालवडीची पण खालीच.
त्याची पण
साहेबीला लंपी झाली का?
लंपी
बरं. आणि ही
तो कोण आहे?
आपल्याच बैलाचं. आणि ह्याची आई खालीच का?
त्याची आई पलीकडच्या गोट्यात.
हा कोंड आहे का?
हा कोण आहे?
ह्या गाईचा?
हो. खराब झालं जरा.
असू द्या खराब, पण बैलासारखी कॉपी. हां,
बघा शेपूट नाजूक सगळं घेतले तिथं.
नाही, बैलासारखी कॉपी आणि गाई अशी निघाली की बैल लावेल तसं वासरू देणार.
मग आता चालू केलं नाही याला?
नाही, लहान आहे अजून.
हां.
2-1 वर्ष नाही, हे ठेवायचं नाही, हे देऊन टाकायचं.
द्यायचं आहे.
कारण आपल्याला ह्याचा बाप आहे.
हां.
आपल्याला वेगळ्या खाणीतलं ह्यो बैल थांबल त्यावेळी वेगळ्या खाणीतला काळा बैल लागणार ना.
तर तीन ब्रिडिंग व्हायला नको आहे.
नाही तर इंटरब्रिडिंग.